बोधगया येथील ब्राह्मणांच्या ताब्यात असलेलं महाबोधी विहार हे मुक्त करून ते बुद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी ठाणे शहरात भंते गौतमरत्न महाथेरो यांच्यासह बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीत येत्या सत्तावीस एप्रिल रोजी महारॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या रॅलीत प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचा निर्णय पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीनं घेतलाय. बिहार राज्यातील पाटणा बोधगया येथील महाबोधी विहारात गेली अनेक वर्ष झाली ब्राह्मण व्यवस्थापन आहे. ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्या यासाठी देशभर भिक्खू संघाच्या नेतृत्वात महाविहार मुक्तीसाठी आंदोलनं सुरू आहेत. त्याच अनुषंगानं हा मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या संदर्भात पीआरपीनं प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, जिल्हा महिलाध्यक्षा मीनाताई अलिंगा आणि महासचिव शंकर जमदाडे यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेतली. याप्रसंगी राजाभाऊ चव्हाण यांनी सांगितलं की संबंध देशातील धार्मिक स्थळांवर संबंधित धर्माचे प्राबल्य असते. मात्र बुद्धगया येथील विहाराचा ताबा ब्राह्मणांकडे आहे. एकोणीसशे एकोणपन्नास साली गेलेला बीटी ॲक्ट हा रद्द करण्यात येत नसल्यानं ज्या बुद्धानं कर्मकांड नाकारलं त्याच्याच विहारात कर्मकांडाचं स्तोम माजवलंय, त्यामुळेच हे विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी देशभर आंदोलन सुरू करण्यात आलंय. दरम्यान या बैठकीत जिल्हा शहरातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. याप्रसंगी सुनील साळुंखे, सुषमा गायकवाड, शबनम शेख, गीता परहार, मंगला निर्भव.